एखाद्या गोष्टीत आपल्याला आपला अंत दिसत असताना आपण त्या गोष्टी करण्याचा विचारसुद्धा करू शकणार नाही. पण काही लोक आपल्या जीवनात खूप धाडस करतात. सध्या अशाच एका धाडसी व्यक्तीचा व्हिडिओ समोर आला आहे. तो व्हिडिओ पाहण्याआधी चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हायरल होत असलेला व्हिडिओ एका जंगलातील असून पाणवठ्याच्या शेजारी एक लांबलचक कोब्राला पकडण्याचा प्रयत्न एक तरुण करत आहे. या कोब्राने मोठा फणा काढला असून त्याला पाहून आपल्या अंगावर काटा येईल. तर एक तरुण त्याला पकडतो आणि फणा काढलेल्या ठिकाणी किस करतो. या तरुणाचं धाडस आणि जिद्द पाहून तुम्हीही थक्क व्हाल. हा कोणत्या प्रकारचा पाळीव साप नाही, तर हा जंगली कोब्रा त्याच्यावर कधीही हल्ला करू शकत असताना देखील त्या तरुणाने हे धाडस केलं आहे. तर हा व्हिडिओ सोशल मीडियावर अनेकांनी शेअर केला असून त्यावर आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या आहेत. दरम्यान या तरुणाच्या धाडसाला बारा तोफांची सलामी. हा काय डोक्यावर पडला की काय, याला भीती नाही वाटत का, हे कसं शक्य आहे, अशा प्रकारच्या कमेंट नेटकऱ्यांनी या व्हिडिओवर केल्या आहेत. तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटतं, तुमच्याही प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.
Look at that right there. Beautiful Ophiophagus hannah, the king cobra. Ready for this? Insane right there. Freaking insane. Look at that. Monster snake.